तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल मराठी या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये आपण उतारे अभ्यासणार आहोत. उतारा क्रमांक एकावन्न आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती मला द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण आज दोन उतारे दिलेले आहेत, पण एक उतारा घेणार आहोत. थोडंसं लाईटचा प्रॉब्लेम आहे. तर चला आजच्या तासिकेतील आपला उतारा क्रमांक एकावन्न का आहे? उतारा क्रमांक एकावन्न. अगोदर आपण सर्वप्रथम त्या उतार्यातील पाच प्रश्न का आहेत ते अभ्यासूया. त्यातील पहिला प्रश्न का आहे आपल्यासाठी पाहूया. पहिला प्रश्न आहे, नीना आपल्या कुटुंबियासमवेत शिमल्याला गेली होती. पर्याय ए, काही नातेवाईकांना भेटण्यासाठी, आजारावर उपचारासाठी. पर्याय तीन आहे सुट्टी घालवण्यासाठी. पर्याय चार, कार्यालयीन समारंभांना हजर राहण्यासाठी. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन, नीना म्हणाली तिची सुट्टी होती. पर्याय ए वाईट, दोन आहे खूप चांगली, तीन खूपच उत्तेजक, चार फारच कमी मजेची. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न क्रमांक तीन, प्रेरणा ही नीनाची ए बहीण, दोन नातलग, तीन मैत्रीण, चार आत्या. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार, नीना म्हणते माझे काका खूप छान आहेत. म्हणजे तिला असे म्हणायचे आहे की ये एक आहे पर्याय ते खूप महत्त्वाची व्यक्ती आहेत, दोन ते अगदीच मूर्ख आहेत, तीन ते असामान्य गोष्टी करू शकतात, चार ते खूपच प्रेरक आहेत. प्रश्न क्रमांक पाच, प्रश्न क्रमांक पाच काय आहे?
नीनाचे काका काही कार्यालयीन कामासाठी आले होते. म्हणजे एक, कार्यालय शिमल्यात होते. दोन, त्यांचा व्यवसाय शिमल्यात होता. तीन, त्यांच्या कार्यालयातील लोकांनी त्यांना पाठवल्यामुळे ते तिथे आले होते. चार, ते सुद्धा सुट्टीवर आले होते. तर आपण हे अशा प्रकारे या उतार्याखालील पाच प्रश्न आणि त्यांचे पर्यायाचं वाचन केलेलं आहे, बरोबर आहे. आता आपण काय करू, उतारा वाचन करू. म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी या उतार्याच्या प्रश्नांचं उत्तर आपल्याला या उतारा वाचन केल्याच्या नंतर लक्षात येतील. उतारा काय आहे? नीनाला सुट्टी लागली आणि ती आपल्या कुटुंबियासमवेत शिमल्याला गेली. कुटुंबियासमवेत कुठे गेली? शिमल्याला. तेथे जाऊन ती आजारी पडली. नंतर तिचे काका आले, कारण त्यांचे कार्यालय शिमल्याला होते आणि ते कार्यालयीन कामासाठी शिमल्यात आले. प्रेरणा ही नीनाची बहीण होती. प्रेरणा नीनाची कोण होती? बहीण होती. नीना ही तिच्या काकासोबत गप्पा गोष्टी करत खेळत होती. तिचा आजार बरा होईल, तिची सुट्टी संपली. तिचा आजार बरा होऊन तिची सुट्टी संपली. ती तिच्या गावी परत आली. तिला तिच्या मैत्रिणीने विचारले, तुझी सुट्टी कशी गेली? मग ती म्हणाली, फारच कमी मजेची. तर चला, यातील पहिला प्रश्न काय आहे आपल्यासाठी? आपण पहिल्या प्रश्नाचं वाचन. पहिला प्रश्न काय आहे? नीना आपल्या कुटुंबियासमवेत शिमल्याला गेली होती. कशाला गेली होती? काही नातेवाईकांना भेटण्यासाठी. उतार्यात तसं काय आहे का? नाही. आजारावर उपचारासाठी नाही. तिथे गेल्यावर ती आजारी पडली होती, बरोबर आहे. तर नीनाला सुट्ट्या होत्या आणि ती सुट्टी घालवण्यासाठी ती कुठे गेली होती? शिमल्याला गेली होती. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येईल. आपलं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी पाहून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. चला, प्रश्न क्रमांक दोन का आहे? प्रश्न क्रमांक दोन खूप सोपा उतारा आहे आणि छोटा पण आहे. नीना म्हणाली तिची सुट्टी होती. एक वाईट, खूप चांगली, तीन खूपच उत्तेजक, चार फारच कमी मजेची. तर नीना काय म्हणाली होती? मग ती म्हणाली फारच कमी मजेची. पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. याचं उत्तर काय असेल? प्रश्न क्रमांक दोन, उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार.
आलं? चला, बऱ्याच जणांचं आलंय. नरखेडकर, काळे, जान्हवी सोनार, सिद्धी, ओम घुमरे, मनवर, गित्ते, बनकर, दडस, ईश्वरी, सानप, नरवडे, गौरी खरात, कदम, लावण्या आचरेकर, साजिद, चंद्रवंशी, खाडे, अनुष्का, श्रुती, सानप, शेळके. छान. चला, बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आलेलं आहे. रेवगडे, देवकर, किशोर, आराध्या, विराज गोरे. चला, पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक तीन. का आहे प्रश्न क्रमांक तीन? प्रेरणा ही नीनाची, प्रेरणा ही नीनाची. पुढे डॅश दिलेला आहे म्हणजे पुढचं आपल्याला वाक्य पूर्ण करायचे. बहीण दोन आहे नातलग, पर्याय तीन आहे मैत्रीण आणि पर्याय चार का आहे आत्या. तर आपल्याला उतार्यात काय दिलेलं आहे? प्रेरणा ही नीनाची बहीण होती. पर्याय क्रमांक एक हे उत्तर असेल. याचं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक तीन उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक एक. आलं? चला, सानप, देवकर, खडसे, कस्तुरे, अवचार, कदम, धनश्री, जान्हवी सोनार, दडस, बही बहीण मनवर. चला, मनवर, गरड, गित्ते, महाजन, फटे, होनमाने, आचरेकर, अनुष्का, सई, नरवडे, चिमनकर, किशोर, लावण्या, पाटील, गोरे. छान. जगताप, काटकर, अर्पिता, अभि. छान, very good. Shelke, very good. Viraj Pisal. छान. चला, प्रश्न क्रमांक चार. का आहे प्रश्न क्रमांक चार? प्रश्न क्रमांक चार, नीना म्हणते माझे काका खूप छान आहेत, म्हणजे तिला असे म्हणायचे आहे की, नीना काय म्हणते? माझे काका खूप छान आहेत, म्हणजे तिला नेमकं काय म्हणायचंय? ते खूप महत्वाची व्यक्ती आहेत का? नाही. ते अगदीच मूर्ख, छान आहेत म्हणजे मूर्ख कसं येईल? चुकीचं आहे हे पण. ते असामान्य गोष्टी करू शकतात? नाही. तर ते खूप प्रेरक आहेत. नीना माझे काय म्हणते? माझे काका खूप छान आहेत, म्हणजे त्याचा अर्थ काय होतो? ते खूप प्रेरक आहेत.
पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. प्रश्न क्रमांक चार उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. लेंगुरे, दडस, शेळके, लावण्या, खाडे, चंद्रवंशी, नरखेडकर, गित्ते, आचरेकर, खंदारे, पार्थ, गौरी, अर्पिता, अभि, सई, साजित, विराज, रेवगडे, नगारे, नरवडे, अभि, सानप, बागुल, जाधव, पिसाळ, मनवर, लोकरे. छान. चला, ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी पाहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक पाच काय आहे? प्रश्न क्रमांक पाच, प्रश्न क्रमांक पाच, नीनाचे काका काही कार्यालयीन कामासाठी आले होते, म्हणजे कार्यालय शिमल्यात होते. नीनाचे काका शिमल्याला कशाला आले होते? पर्याय ए, कार्यालय शिमल्यात होते म्हणून आले होते का? पर्याय दोन, त्यांचा व्यवसाय शिमल्यात होता का? नाही. त्यांच्या कार्यालयातील लोकांनी त्यांना पाठवल्यामुळे त्या तिथे आले होते का? नाही. ते सुद्धा सुट्टीवर आले होते का? नाही. तर त्यांचं कार्यालय शिमल्यात होतं, त्यामुळे ते काय त्यांच्या कार्यालयात शिमल्याला आले होते. त्यांचे कार्यालय शिमल्यात होते आणि ते कार्यालयीन कामासाठी शिमल्यात आले, त्यामुळे ते शिमल्याला आले होते. पर्याय क्रमांक एक हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक एक. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलेलं आहे त्यांनी लिहून घेत चला. लिहायला वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. चला, लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा. रोकडे, ईश्वरी, दडस, खाडे, जान्हवी, शिंदे, सई गडाख, जाधव, बोराडे, बनकर, आचरेकर, कल्पना चुंबळे, आदित्य काळे, घुमरे, कदम, रेवगडे, कर्डिले, विराज, ओमकार, कस्तुरे, बागुल, मगर, गिराम, आर्यन. छान. चला, घुमरे, सानप, देवकर, गीते, तट, काळे, होनमाने, खाडे, तुमच्यामुळे मी नवोदय विद्यालयामध्ये नंबर लावला. मी तुमचा दोन हजार चोवीसचा विद्यार्थी पार्थ विरधने. सर मला पुढील, चला खूप छान. विरधने, पार्थ विरधने हा विद्यार्थी गेल्या वर्षी आपल्याकडे होता, तो आता म्हणतोय मी नवोदयला लागलो आहे. चला, तुला पुढील शिक्षणासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि बाळा, तू एक दिवस तुझ्या जे काही इच्छा आकांक्षा आहेत आयुष्यामध्ये, तुला काय जे बनायचंय, तू ज्या पदावर मोठ्यात मोठ्या पदावर जा, भविष्यामध्ये तू I A S हो, कलेक्टर हो. चला, तुला खूप खूप शुभेच्छा. जसा तू पाचवी नवोदयला अभ्यास केलास तसाच तू इथून पुढंही तिथे गेल्याच्या नंतर खूप छान अभ्यास कर आणि खूप मोठा हो. चला पहा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लाईव्ह तासिकेकडून तुला सर्वांतर्फे शुभेच्छा. पाच पैकी पाच प्रश्नांची उत्तरं कुणाचे आलेले आहेत? दडस, नरखेडकर, गरड, खेळगे, मनवर. का म्हणतात? तुझं मराठीत नाव टाक. विनोद, तुझं नाव टाक. शिष्यवृत्तीची परीक्षा फेब्रुवारी महिन्यात असते. सानप, श्रुती, आचरेकर, गडाख, गोरे, पाटील, देवकर, बागुल, काळे, होनमाने, पिसाळ, चेके, भोसले, नगरे, गित्ते, धनश्री, आचरेकर, चिमनकर, लोकरे. सांगितलं ना बाळा तुला. अविका, आर्यन, विराज, गोरे. छान. चला, बऱ्याच जवळपास अविका मनवर, मनवरच आहे ना? रेवगडे, पार्थ. चला, ज्यांचे ज्यांचे पाच पैकी पाच प्रश्नांचे उत्तर आलेले आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. या ठिकाणी थोडंसं का आहे, लाईट नसल्यामुळं हा जो बल्ब आहे चार्जिंगचा आहे, इंटरनेटचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळं आपल्याला आणखी एक तासिका घ्यायची साडेसात वाजता. तर या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम. साडेसात वाजताच्या तासिकाला सर्वांनी उपस्थित राहा. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.